अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुनसमा युधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. अर्थ, येथे भीम आणि अर्जुन यांच्याबरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धेसुद्धा आहेत. तात्पर्य, द्रोणाचार्यांच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता. तरी भय वाटण्यासारखे इतरही अनेक योद्धे होते. दुर्योधन त्यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो, कारण त्यांच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन यांच्या इतकाच शक्तिशाली होता. त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती, म्हणून इतरांची तुलना त्याने त्यांच्याशी केली आहे. तर आता पाहू या श्लोकाचा आपल्या जीवनाशी संबंध कसा लागतो ते. श्रोते हो, हा श्लोक ऐकताना आपल्याला असं वाटू शकतं की हा फक्त युद्धभूमीवरील वर्णन आहे, पण प्रत्यक्षात हा श्लोक आपल्याला मानवी मनाचा एक महत्त्वाचा पैलू सांगतो. या श्लोकात दुर्योधन आपल्या सैन्यातील मोठमोठ्या योद्ध्यांची नावे घेतोय, जणू स्वतःलाच खात्री देतोय की माझ्याकडे शक्ती आहे, माझ्याकडे लोक आहेत, माझ्याकडे बल आहे. पण इथे एक वेगळा भाव लपलेला आहे. हा आत्मविश्वासाचा आवाज नाही, हा अंतर्मनातील भीती झाकण्याचा आवाज आहे. मग हे आपल्या आयुष्यात कधी घडतं? कधी कधी आपणही तसंच करतो. जेव्हा एखादं काम अवघड असतं, जेव्हा परिस्थिती आपल्या हातातून सरकत जाते किंवा जेव्हा मनात शंका असते, तेव्हा आपण स्वतःलाच किंवा इतरांना सांगत राहतो की मी खूप मजबूत आहे, मी करू शकतो, माझ्याकडे सगळं आहे. परंतु मनाच्या आतून आवाज येतो की हे खरंय का? खरी ताकद कशी असते? तर खरी ताकद ही शांत असते. ज्याला स्वतःची किंमत माहीत असते त्याला स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसते.
शांततेतही शक्ती असते, संयमातही सामर्थ्य असतं आणि विश्वासातच विजयाची पहिली पायरी असते. या श्लोकातून एक आत्मचिंतनाचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे मी जेव्हा मोठ्याने बोलते किंवा बोलतो तेव्हा तो आत्मविश्वास असतो की असुरक्षितता लपवण्याचा प्रयत्न असतो? तर आपली ताकद शब्दात नाही, तर स्वभावात, कृतीत आणि शांततेत दाखवा. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.